मिरजेत प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजप उमेदवारांची भव्य प्रचार रॅली. विकास कामांच्या जोरावर विजय निश्चित असल्याचा विश्वास, परिसरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी आज भव्य प्रचार रॅली काढली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मंगळवार पेठ, झारी मशीद परिसर, चर्च रोड, परीट गल्ली, तांबडी गल्ली, कुंकुवाले गल्ली आदी भागातून रॅली मार्गक्रमण करत श्री हरी मंदिर येथे रॅलीची सांगता करण्यात आली. भाजप नेते सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रचार रॅली पार पडली. प्रभाग क्रमांक तीन मधील भाजप उमेदवार संदीप आवटी, शशिकला अजित दोरकर, छाया सचिन जाधव आणि सुनीता वनमाने यांनी घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली आणि आशीर्वाद मागितले. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपले अमूल्य मत भाजपला देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रचार रॅली दरम्यान प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच तरुण वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. रॅली मार्गावर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, तर विविध मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. एकूणच या प्रचार रॅलीला परिसरातून मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले असून विकास कामांच्या बळावर भाजप उमेदवारांच्या विजयाचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
ज्यावेळी आपली अ, प्रभागाची इलेक्शन डिक्लेअर झाली तेव्हापासून आजपर्यंत आमची व- विविध ठिकाणी पदयात्रा चालू आहे आणि ह्या पदयात्रेला आम्ही भारतीय जनता पार्टीकडून आम्ही चारही उमेदवार उभा आहे. जसं जसं आमचं दररोज दररोज आमची पदयात्रा पुढे जात आहे तसं आमचा उत्साह वाढत आहे, कारण की ह्या प्रभागातून बापूंच्या नेतृत्वाखाली जे विकास काम झालेलं आहे त्या विकास कामाच्या माध्यमातून जे आम्हाला नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे, आमची पण ऊर्जा वाढत आहे. आणि आम्ही मी एवढंच आवाहन करतो की आम्हाला अ, देशात मोदी साहेब आहेत, राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि जर महापालिकेत पण भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर बाकीचे राहिलेली कामं आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. आणि मी अ, नागरिकांना एवढंच आवाहन करतो, कुठलीही भूल तापाला बळी न पडता कामाची माणसं आम्ही चारी आहे. आमच्या चारी कमळ बटनासमोर बटन दाबून आम्हाला प्रचंड मत बहुमताने विजय करावे ही नम्र विनंती.